अगं, तुला माहिती का, महिलांसाठी एक धमाकेदार योजना आली आहे.
खरंच? कोणती योजना?
पिंक रिक्षा योजना. महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी ही योजना आहे. महिलांना नागरी सहकारी बँका आणि राष्ट्रीयकृत बँकांमधून 70% कर्ज उपलब्ध होईल. 20% अनुदान राज्य शासनाकडून मिळेल, तर महिलांना फक्त 10% रक्कम भरावी लागेल. हे कर्ज 5 वर्षात फेडायचंय. योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी आणि तिचं वय 20 ते 40 वर्षाच्या दरम्यान असावं. प्राधान्य विधवा, परित्यक्त्या, घटस्फोटित किंवा दारिद्र्य रेषेखालील महिला. कुटुंबाचं उत्पन्न 3 लाख रुपयांपेक्षा कमी असावं आणि कागदपत्र लागणार आहेत म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, पिवळं केसरी ration card, passbook, passport size photo, मतदार यादीतील नाव, 15 वर्षांपूर्वी राज्यातील वास्तव्याचं प्रमाणपत्र, हमीपत्र.
अर्ज कुठे करायचा मग? यासाठी अर्ज कसा करायचा?
जिल्हा महिला बालविकास अधिकारी कार्यालय, प्रशासकीय इमारत क्रमांक 2, सहावा माळा, सिव्हिल लाईन, नागपूर.